शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आज हिंगोली शहरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील या ठिकाणी येणार आहेत आणि मोठ्या संख्येने जिल्हाभरातील जो जनसमुदाय येतो या ठिकाणी. तुम्हाला माहित आहे का नाही कार्यक्रम कोणाचा आहे काय?
नाही, गटाची सभा एवढं माहित आहे माझं, दुसरं काय.
गटाची सभा आहे. ठीक आहे, गटाची सभा आहे या ठिकाणी. ताई, कुठून आला तुम्ही, कोणतं गाव आहे?
सुरसखेडा, सुरसखेडा.
सुरजखेडाहून आलात. बरं, बस वगैरे आली होती आज तिथे न्यायला?
हो.
बरं, कोणाचा कार्यक्रम आहे काय माहित आहे का? कार्यक्रम कोणाचा आहे माहित नाही. कार्यक्रम कोणाचा माहित नाही तुम्हाला? कार्यक्रम कोणाचा आहे अजून माहित नाही. तुम्ही काय?
आम्ही पावनमारून आलो.
बरं.
तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली इथून आलो. महिला बचत गटाचे कार्यक्रम असल्यामुळे आम्हाला बोलले.
महिला बचत गटाचा कार्यक्रम आहे. ठीक आहे. तुम्ही ताई?
आम्ही
महिला बचत गटाचा कार्यक्रम या ठिकाणी महिला बचत गटाचा कार्यक्रम असल्याचं सांगितलं जातं. मावशी, कोणता कार्यक्रम आहे काय?
कार्यक्रम कोणता आहे?
कोणाचा कार्यक्रम आहे आज हिंगोलीत, कोणासाठी आले?
बचत गटाचा कार्यक्रम असल्यामुळे आम्हाला बोलवलेलं आहे.
बचत गटाचा कार्यक्रम. बरोबर, बचत गटाचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे बोलिलं.
हो.
ठीक आहे, बचत गटाचा कार्यक्रम आहे त्याच्यामुळे बोलिलं. दीदी, दीदी, आप कहाँ से आ गए? कहाँ से आ गए आप? वारंगा फाटा. कौन सा कार्यक्रम है हिंगोली में आज, कौन सा? नहीं नहीं, आप कौन सा कार्यक्रम है?
ये गटके बोल के
हाँ, बचत गट का कार्यक्रम है. बचत गट के माध्यम से आपने कुछ अभी तक कुछ काम किए? नहीं, आप कौन आने वाला है हिंगोली में आज?
हमको नहीं मालूम.
मालूम नहीं कौन आने वाला है, मालूम नहीं है. अभी तक हिंगोली में कौन आने वाला है कोई मालूम नहीं. बहुत सारे यहाँ पे ये आने वाले हैं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे यांचा आज कार्यक्रम आहे शासन आपल्या दारी. मात्र कोण येणार आहे हे बऱ्याच जणांना माहित नाही. कोणी म्हणते बचत गटाचा कार्यक्रम आहे. ताई, कुठून आला ताई? ताई नाही, कडक देव. ताई, कुठून आला तुम्ही? मुलाला घेऊन आला उन्हात. कोणाचा कार्यक्रम आहे माहिती?
एक कार्यक्रम.
कोणाचा कार्यक्रम, कोणाचा कार्यक्रम आहे आणि आपण विचारणार. चला, आप कहाँ से आ गए, कहाँ से आ गए? हाँ, कौन किसका कार्यक्रम है, किसका मालूम है? किसका कार्यक्रम, किसका कार्यक्रम पता नहीं, पता नहीं. और बहुत सारे यहाँ पे. ताई, कोणत्या गावून आला तुम्ही, कोणत्या गाव? कडपदेव तांडा. कशाने आला तुम्ही इथं?
महामंडळ.
महामंडळाने आला. कोणाचा कार्यक्रम आहे काय माहिती?
काय माहित नाही.
कोण कोण येणार आहे ते माहित आहे का नाही? कोण कोण येणार आहे ते माहित नाही. कोणाचा कार्यक्रम ते माहित नाही. आपको खाला पता है? नहीं पता.
10 10 10 10 आहे.
बरं, किती आले मग कुर्दळ गावातून महिला?
चार बस आहे.
चार बस आल्यात आमच्या.
चार बस आल्या. बरं, चार बस आल्यात. बचत गटाचं काम करतात. बचत गटाच्या माध्यमातून योजनांची काय माहिती? बरं, कोण येणार आहे कार्यक्रमात काय?
ते काय माहित म्हणू लागले कोणते सातव येणार.
सातव येणार, सातव येणारच म्हणतात. हा.
बोल मावशी, काय माहिती आहे? कुठून आला तुम्ही? कसबे धोंडा.
हो.
बरं, कोणाचा कार्यक्रम आहे काय? कोणा तुम्हाला माहित आहे का नाही तुम्हाला? कोणाचा आहे?
मोदी.
मोदीचा कार्यक्रम. ठीक आहे, मोदीचा कार्यक्रम. चला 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 मावशी चला. कोण बोलणार? कोणाचा कार्यक्रम? नाही, तुम्हाला माहित आहे का नाही?
हो.
कोणाचा कार्यक्रम आहे? कुठून आलात तुम्ही?
आम्ही पुराहून आलो.
बरं बरं. किती महिला आलात तुम्ही?
आम्ही 50-60.
50-60 महिला या ठिकाणी आलेल्या. कशाचा कार्यक्रम आहे मावशी काय?
ते काय येणार आहे का ना कोणते मुख्यमंत्री?
मुख्यमंत्री येणार, मुख्यमंत्री येणार आहे. आणि मावशी, कोणाचा कार्यक्रम आहे इथं काय?
गटाचा कार्यक्रम आहे सर.
बचत गटाचा?
बचत गटाचा कार्यक्रम आहे.
कोणत्या, कुठून आलात तुम्ही?
आम्ही बेलमंडळहून आले.
बेलमंडळ. बचत गटाचा कार्यक्रम. कोण येणार आहे माहिती आहे का इथं?
इथं ते नेता येणार आहे.
नेता येणार आहे. मावशी, कोणाचा कार्यक्रम आहे?
एकनाथराव शिंदे.
बरं, काय काय माहिती शासन आपल्या दारीच्या माध्यमातून योजना पोहोचल्या वाटतं का?
नाही.
नाही पोहोचलाय. मग तुम्ही आता कशाने आलात इथं?
आणि एसटी.
एसटी दररोज गावामध्ये येते का?
नाही नाही, आजच आहे.
दररोज गावात एसटी येत नाही?
नाही.
आजच आली.
हो.
बरं, काय वाटतंय मग तुम्हाला?
चांगलं वाटतंय.
आज एसटी आली तर आज चांगलं वाटतं, उद्या?
उद्या तर थोडं खराबच वाटणार ना.
हा, हा, हा.
आमच्या गावाला एसटीच नाही.
तुमच्या गावात एसटीच नाही?
आम्ही हिवऱ्याहून, हिवरा.
बरं, एसटी कधी आलती का नाही तुमच्या गावात?
नाही, आमच्या गावाला चुकून एसटीच नाही आमच्या गावाला. आम्हाला एसटी हवे.
बरं, आणि आज मग आज कशाने आला तुम्ही?
आम्ही एसटी महामंडळ आली आम्हाला सरकारची म्हणून आम्ही आलो.
सरकारची आजच एसटी आली. किती वर्षापासून एसटी नाही आली गावात?
किती आता आमचं लग्न झालं तेव्हापासून.
लग्नाच्या अगोदरपासून आमच्या नाही गाडी, गाडीच नाही.
बरं, 20 वर्ष झालं आलीच नाही.
आलीच नाही, एसटीच नाही आजच एसटी.
बरं, आता कार्यक्रम कशाचा आहे इथं?
इथं आमचा बचत गटाचा कार्यक्रम आहे.
बचत गटाचा कार्यक्रम आहे. बरं, बचत गटाचा कार्यक्रमात आता काय माहिती वगैरे तुम्हाला?
आम्हाला देतील ना काय आता माहिती.
सांगितलंच नाही आम्ही, गेलोच नाही, पोहोचलोच नाही तिथं.
बचत गटाचा कार्यक्रम हिंगोलीमध्ये बचत गटाचा कार्यक्रम आहे सांगतात. मावशी, बचत गटाचा कार्यक्रम आहे म्हणतात. मावशी, तुमचं काय मत आहे? कशाचा कार्यक्रम आहे?
बचत गटाचा कार्यक्रम.
कोणत्या गावात आलात तुम्ही? हिवऱ्याहून आलात. बचत गटाचा कार्यक्रम आहे. बरं, बचत गटाच्या कार्यक्रमासाठी महिला आल्या पाहायला मिळतात.